ह्याच्यावर हाताने थापून घेते. तर हा असा इथे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान भाजून घेतलेला आहे.
मला एक सांगू का, इथे काल रात्रीपासून आमच्याकडे सारखा पाऊस पडतो. पावसाने काल रात्रीपासून थेंबही तोडलेला नाही. पण हो, एक काम मात्र कमी झालंय, ते म्हणजे गार्डनला पाणी द्यायचं.
आणि इथे बघा, या छोट्याशा जास्वंदीच्या झाडाला किती गोड फुल उमललेलं आहे आणि पावसाच्या थेंबांनी त्याचा रंग आणखीनच उठून दिसतोय.
आज मला गार्डनमधली भाजी पण काढायची होती. विचार केला होता की सकाळी उद्या भाजीसाठी फ्रेश रेड बीन्स काढेन, पण या पावसामुळे ते आज शक्य नाही. पाऊस आला की इच्छा होते ती चमचमीत खाण्याची. मग विचार केला आज बनवायचं तरी काय. नंतर मला आठवलं, अरे हो, त्या दिवशी काढलेल्या काकड्यांपैकी आपल्या 4 काकड्या अजून शिल्लक राहिल्या आहेत, त्याचं काहीतरी बनवूयात का? तर चला, तर या काकड्यांचे मी आता थालीपीठं बनवणार आहे. तर या काकड्या आता मी स्वच्छ धुवून घेते आणि यांना याची साल काढून याला छान किसून घेते आणि तुम्हाला दाखवते.
काकड्यांची साल काढून झाल्यावर मी त्याला किसून घेतले.
तर आता हा मी इथे किस करून घेतलेला आहे. यात मी तांदळाचं पीठ घालणार आहे. जेवढं हे किस आहे तेवढंच मी त्यात तांदळाचं पीठ घालते. ही आहे लसणाची पात, जी माझ्या गार्डनमधलीच आहे, फ्रेश पात आहे एकदम ती. आणि ही कोथिंबीर घालून घेते आणि त्यातच मी थोडेसे तीळ, तर थोडा ओवा, मी आता इथे थोडी हळद घालते, थोडा तिखट. इथे मी मिरची पण घालते काही वेळेला, पण आता मुलं खातात म्हणून मी त्यात मिरची घालणार नाही आहे. थोडं जिरं कूट, त्याच्यानंतर हे आहे धनेकूट, आणि हे चवीपुरतं मीठ. हे आता मी हाताने मिक्स करून घेणार आहे, कारण काकड्यांना आधीच पाणी सुटतो. जर मला गरज लागली तरच मी यात पाणी घालेल. इथे मी थालीपीठाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यात मला थोडं पाणी टाकायला लागलं, कारण काकडांना तसंही पाणी सुटतो. आणि आता हे मी तव्यावर खरपूस भाजून घेणार आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. नेहमी थालीपीठ बनवताना मी या लोखंडी तव्याचाच वापर करते. भाकरी आणि थालीपीठ या तव्यावर खूप चांगली होतात. हा मी इंडियावरून आणलेला तवा आहे. मी आता याला तूप लावून घेत आहे, कारण मुलांना मी तेलाचा वापर फार कमीच करते, त्यांना मी तुपातलंच देते. तर त्यांच्यासाठी मी पहिले बनवते, तर त्याला तूप लावून घेते. आणि आता मी हा असा ह्याच्यावर हाताने थापून घेते. थालीपीठ हा हाताने थापला की त्याच्यावर जो खरपूसपणा येतो त्याने तो आणखी कुरकुरीत आणि चवीला चांगला लागतो. त्याच्यामुळे मी थालीपीठ बनवताना कधी स्पूनचा वगैरे वापर करत नाही, तर हातानेच थापते. असं थापून घेतलेलं आहे. आता याला मी असे हे करते स्पूननी आणि मी त्यात थोडं तूप घालते. आणि मी याला असं झाकून ठेवते 2 मिनिट. आता 2 मिनिटांनी मी हे थालीपीठ परतून घेते. आता याला झाकणार नाही आहे मी, असंच शिजवते, म्हणजे तो छान खरपूस आणि कुरकुरीत होईल.
घरात सगळीकडे थालीपीठाचा सुगंध दरवळतोय आणि बाहेर मात्र बघा अजूनही पाऊस पडतोयच.
तर हा असा इथे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान भाजून घेतलेला आहे. तो आता मी प्लेटमध्ये काढून घेते.
तर हा इथे थालीपीठ मस्त तयार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.